नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता चार हजार पाचशेच्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता चार हजार पाचशेच्या भावावर शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. पण खरंच चार हजार पाचशेच्या भावावर जर या ठिकाणी केली सोयाबीनची विक्री तर आमचा या ठिकाणी शंभर टक्के फायदा होणार काय? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता चार हजार पाचशेच्या भावावर शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता चार हजार पाचशेच्या भावावर शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. पण चार हजार पाचशेच्या भावावर सोयाबीनची विक्री का करावी आणि जर चार हजार पाचशेच्या भावावर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला फायदा कसा होणार, चला जाणून घेऊयात.
सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा बाजारभाव जर बघितला तर हा बाजारभाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. देशामध्ये दिवसाला होणारी सोयाबीनची विक्री ही दीड ते पावणे दोन लाख क्विंटलच्या दरम्यान आहे आणि दिवसेंदिवस सोयाबीनची विक्री आता घटताना दिसत आहे. यामुळे जर आपण विचार केला तर भविष्यामध्ये मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. पाम तेलाच्या बाजारामध्ये आलेली प्रचंड तेजी सुद्धा सोयाबीनच्या बाजारभावाला सपोर्ट देणार. यामुळे सोयाबीनचा बाजारभाव इथून पुढे वाढणार. पण एक गोष्ट लक्षात घ्या की जागतिक सोयाबीन उत्पादनात प्रचंड वाढ, जागतिक सोया तेल उत्पादनात प्रचंड वाढ, जागतिक सोयाबीन उत्पादनात प्रचंड वाढ. देशामध्ये शिल्लक सोयाबीनचा साठा कमी जरी असला तरी खाद्यतेलाची आयात मोठ्या प्रमाणात होत आहे आणि खाद्यतेलाचा स्टॉक रेकॉर्ड आहे. मोहरीची आवक सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होणार आहे. या सर्वांमुळे सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला मार्च महिन्यात चार हजार सहाशे पर्यंत सुद्धा जाताना दिसेल. पण सोयाबीनच्या बाजारभावातील तेजी मात्र टिकण्याची अजिबात या ठिकाणी शक्यता दिसत नाही. आणि म्हणूनच मित्रांनो आपल्याला काय करायचं, इथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करायची आहे, ज्यामुळे आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. ज्यापैकी पहिला टप्पा म्हणजे चार हजार पाचशे इथं पंचवीस ते पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. आणि त्यानंतर शिल्लक असणारं सोयाबीन येणाऱ्या तेजीसह जर टप्प्याटप्प्यानं आपण विकलं तर या ठिकाणी होणार मित्रांनो आपला शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.